एकवीस ऑगस्ट आंतरराष्ट्रीय स्मरण दिन आणि दहशतवाद्यांच्या बळींना श्रद्धांजली. हा दिवस दहशतवाद्यांमुळे पीडित झालेल्या लोकांच्या दुःखावर प्रकाश टाकण्यासाठी आणि त्यांच्यावरील अन्यायाची जाणीव करून देण्यासाठी आहे. दहशतवादी हल्ल्यामुळे मृत्यू झालेल्या आणि जखमी झालेल्या लोकांच्या कुटुंबियांच्या वेदना आणि दुःख यांना या दिवसाद्वारे मान्यता दिली जाते. दहशतवादाचा परिणाम केवळ पीडितांवरच नाही, तर त्यांच्या कुटुंबावर, मित्रांवर आणि समाजावरही होतो. दहशतवादाचे पाश जगभर पसरले असून विविध देशांमध्ये असंख्य लोकांना याचा फटका बसला आहे. पीडितांचे हक्क आणि त्यांच्या गरजा ओळखणे आणि त्यांना समाजात प्रतिष्ठा मिळवून देणे हे या दिवसाचे उद्दिष्ट आहे. संयुक्त राष्ट्रांनी या दिवसाची स्थापना केली असून या निमित्ताने जगभरातील लोकांना पीडितांच्या साहाय्यासाठी एकत्र येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि दहशतवाद्यांच्या विरोधात लढण्यासाठी हा दिवस जागतिक एकता आणि समर्थनाचे प्रतीक मानला जातो.